नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. महारुद्र काळेल ठरला सोनोरी येथील निकाली कुस्ती आखाड्याचा मानकरी. सोनोरी येथील श्री भैरवनाथ चैत्री यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचा आखाडा संपन्न. मल्हारगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या सोनोरी येथील कुलदैवत श्री भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त कुस्त्यांची जंगी आखाड्यात सुमारे एकशे पंचवीस मल्ल्यांनी हजेरी लावली होती, अशी माहिती आयोजक सोनोरी गावचे माजी सरपंच बाळासाहेब मार्तंड काळे व कातोबा केसरी विजेते पहिलवान आकाश काळे यांनी दिली. प्रथम क्रमांक एक लाख रुपयाची कुस्ती पुणे जिल्हा केसरी महारुद्र काळेल व उपमहा उपमहाराष्ट्र केसरी मुन्ना झुंझुरके यांच्यात होऊन महारुद्र काळेल विजयी ठरला. द्वितीय क्रमांकाची पंच्याहत्तर हजार रुपये कुस्ती हरियाणा केसरी सुनील कुमार विरुद्ध उपहिंद केसरी तुषार डुबे यांच्यात झाली. तृतीय क्रमांकाची एकावन्न हजाराची कुस्ती पंजाब केसरी भारत लोकरे व पुरंदर केसरी अनिकेत मान मांगटे यांच्यात झाली. इतर इनामी निकाली कुस्त्यांचा आनंद सोनोरीकर ग्रामस्थांनी मनमुरादपणे लुटला. कुस्ती पंच म्हणून सागर काळे, रघुनाथ जगताप, वस्ताद माऊली खोपडे, तानाजी बोडरे, गुलाब गायकवाड, निखिल मोडक, बंटी मोडक यांनी काम पाहिले. कुस्ती स्पर्धेचे निवेदन हंगेश्वर धायगुडे व जालिंदर काळे यांनी केले. हलगी वादनाचे काम मोरवेच्या अंबाजी लिंबाजी हलगी ग्रुप यांनी केले. कुस्ती स्पर्धेसाठी बक्षीस म्हणून गुरुकृपा इन्फ्रा कंपनी, माजी सरपंच बाळासाहेब काळे, भाऊ सोनवणे, बळीराम सोनवणे, अजित बोरकर, माजी सरपंच भारत मोरे, सोमनाथ काळे, सर्जेराव काळे, विलास काळे, तुकाराम झेंडे, अक्षय कामठे, अक्षय काळे, तेजस कामठे, विठ्ठल काळे, संपत काळे, पैलवान कुमार काळे, जालिंदर जगताप, लक्ष्मण पवार, संदीप काळे, राहुल काळे या सर्वांकडून आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच ग्रामस्थांच्या वर्गणीतून सुद्धा कुस्त्या लावण्यात आल्या. अकराशे रुपयापासून ते एक लाख रुपयापर्यंत कुस्त्या या निकाली लावण्यात आल्या. कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी सोनोरी गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, युवक वर्ग, ज्येष्ठ मंडळी, सोनोरी दिवे परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
काहीतरी चांगली कुस्ती सोनोरीला पाहिली एवढंच सांगेल, नोंद ठेवा डोक्यात फक्त. पुढची कुस्ती श्रेयस कारले अनिकेत गायकवाड पहिला पुकार. पोलीस पाटील नाव अविनाश जगताप सोनवणे, अविनाश सोनवणे पोलीस पाटील यांचे पाचशे रुपये.
हॅलो, हे बा सोनू भाऊ आकाश पहलवान परुण आकाश फोन घ्या.
काका काळे दोनशे रुपये.
बापूसाहेब टिकेंचा फोन आहे, त्यांची एक कुस्ती राहिले. हा
सुवर्ण काळे फार्मच्या वतीनं पाचशे रुपये. एक चांगली कुस्ती पटाला लागला शुभम चौगुले, श्रेयस कारले, अनिकेत गायकवाड दुसरा पुकार. ती कुस्ती नितीन दादा गावडे यांच्याकडून पुरस्कृत आहे.
सोळा नंबरचं कुस्तीचं नाव घ्या. सोळा नंबरचं
महारुद्र तुमच्या समोर आलेला पहिला पाठवून द्या.
शंभर सहाशे रुपये. धन्यवाद.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. श्रेयस कारले सोना चला पटकन. गायकवाड पैलवान, एक चांगली कुस्ती लागणार आहे इकडं. रामभाऊ कारले यांचा पुतण्या, एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान रामभाऊजी कारले यांचा पुतण्या आखाड्यावरती आला श्रेयस कारले, भगव्या कलरची लांग परिधान केलेला आणि अनिकेत गायकवाड. चला पंचांच्या हाताला या. का नितीन दादा गावडे ते नसतील तर त्यांच्या वतीनं कुणीतरी पाहुणे द्या.
चेअरमन नितीन दादा गावडे यांच्या वतीनं कुस्ती लावण्यासाठी निवृत्ती हरभाऊ गावडे, चंद्रकांत हरिभाऊ गावडे आपण आखाड्यामध्ये यायचे. कुस्ती लावण्यासाठी वेळ लावायचा नाही. एक एक कुस्ती होईल. धायगुडे सर, या ठिकाणी पुरंदर हवेली तालुक्यातून आलेल्या सर्व कुस्ती शौकिकांचं या ठिकाणी सोनोरी गावचे माजी सरपंच बाळासाहेब मार्तंजी काळे नाना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आदित्य रामदास झेंडे, आदित्य रामदास झेंडे यांच्या ठिकाणी आगमन, आपलं मनपूर्वक स्वागत. माजी चेअरमन तुकाराम विठ्ठल झेंडे अण्णा आपले मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद जालिंदर काळे सर. असं हलगीवाले जरा बसा खेळला का तुम्ही उभं राहिले दरवाजा कसा व्हायचा, बसा खाली. हजार रुपये इनामावरती आहे. शिवन्या काळे फार्मचे मालक.
शिवन्या
तेवढा शॉट होता, काय करू शकत नाही.
संत भगवान भांडवलकर, बापूसाहेब शिंदे सिरम कंपनीचे मॅनेजर आणि दत्तात्रय हिरामन काळे, सुनील सुदाम काळे आणि विकास साहेबराव काळे पुढील कुस्ती लावण्यासाठी यायचंय. दत्तूअण्णा सावकार, अमृत भाऊ, चला. नियोजन हॉटेलचे मालक विठ्ठल आणि रामदास नामदेव काळे, हार्दिक स्वागत.
एक चांगली कुस्ती लागलेली आहे. श्रेयस कारले डाव्या पायाला निकॅप लावलेला नांदेड गावचा पैलवान आहे, तर अनिकेत गायकवाड वडकी गावचा पैलवान आहे. एक पैलवान उमेशभाऊ कारले, रोहितभाऊ कारलेंचा बंधू आहे, तर एक महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाडांचा पुतण्या आमदार केसरी पैलवान भैयासाहेब गायकवाड यांचा पुतण्या अशी कुस्ती लागलेली आहे.
शेखर शेखर तुम्हीच नियम करता आणि तुम्हीच मोडता का?
तानाजी बोडरे असतात, बोडरे असतात आपण आकड्यावरती ही एक कुस्ती चालू करून घ्या.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कुस्ती निवेदक आपल्या सोनेरी गावामध्ये निवेदन करण्यासाठी आलेले आहेत. माननीय अंगेश्वर धायगुडे हवेली निवेदक शंभर रुपये. बाळासाहेब मार्तंजी काळे नाना आयोजक, हे आगेवाले दोन मिनिटं. सोनोरी गावचे बाळासाहेब मार्तंजी काळे माजी सरपंच आयोजक यांच्या
नाना बोरकर यांचे एकवीसशे रुपये. महिला गायकवाड जी आली तिच्यासाठी, हा ती गेली काय, आणि भैया काळे या सगळ्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागले. प्रत्येकाचे दोनशे दोनशे रुपये या कुस्तीला. चला सगळ्यांचे दोनशे दोनशे रुपये द्या पाहुण्यांची. एक चांगली कुस्ती तुमच्या शुभ हस्ते लागली. शेखर भाऊ सगळ्यांचे दोनशे दोनशे रुपये घ्या. आता कुस्ती लावायला गेले त्यांचे त्यांनी सांगितले. चला
आदित्य आदित्य रामदास झेंडे यांच्या वतीने दोनशे रुपये.
शबास गायकवाड.
भारत मोरे, भारत मोरे नाभिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष भारत मोरे यांच्याकडून दोनशे रुपये. अक्षय गोकुळ कामटे उद्योजक दोनशे रुपये. सन्माननीय बक्षीस दाते दया शिंदे दोनशे रुपये. तेजस कृष्णा कामटे या ठिकाणी राष्ट्रवादी जिल्ह्याचे दोनशे रुपये.
शिवन्या काळे फार्मचे मालक दोनशे रुपये. संदीप भाऊकडून दोनशे रुपये त्या कुस्तीवरती. बारक्या जरा जरा जमा करून घ्या.
संदीप सावकारांचे दोनशे रुपये, वनपुरी सावकार शंभर रुपये, संदीप सावकार शंभर रुपये. धन्यवाद.
आरपीआयचे नेते बैराम सोने सोनवणे यांच्याकडून शंभर रुपये जालिंदर काळे निवेदक यांना.
शबास अनिकेत आक्रमण झाला गायकवाड पैलवान. शिवाजी व्यायाम शाळेला सासवडला दोघेही वस्ताद आणि कोच आहेत. अनेक पोरं घडवण्याचं काम करतात. जरा टाळ्या करा दोन्ही वस्तादांसाठी. वय साठच्या वरती गेली पण मन थकत नाही. हो, असे पैलवान घडवणारे माऊली काका आणि तानाजी बोडरे वस्ताद.
दीपक बाजीराव झेंडे बैरनाथ ट्रान्सपोर्टचे मालक, माजी तंटमुक्त अध्यक्ष, पाचशे रुपये चालू कुस्तीला.
संदीप सावकार यांचे शंभर रुपये. पुन्हा अलीकडच्या कुस्तीला आपण बक्षीस पुकारतोय, कारण ती कुस्ती आता जोडली म्हणून. बाकीच्या हँडलवरच्या एकाही कुस्तीला बक्षीस पुकारलं जात नाही.
अक्षय गोरगल सरचे स्वागत. गणेश गणेश
यशराज आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न. हो, दरम्यान कुस्ती कडेला कडेला बसलेले जपून बसा. मी सांगितलं रेलिंग एवढी मजबूत नाही, बाहेर पळायचं नाही. आणि चला मध्ये या. शिवन्या शिवन्या काळे फार्मच्या वतीनं काळे साहेबांकडून दोन्ही कुस्ती निवेदकांसाठी पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस
शिवन्या काळे फॉर्मचे मालक काकासाहेब गुलाब काळे यांच्या वतीने कुस्ती निवेदक डायगोडे सरांना पाचशे रुपये आणि पुरंदर हवेलीचे निवेदक जालिंदर काळे यांना पाचशे रुपये. काकासाहेब गुलाब काळे शिवन्या काळे फॉर्मचे मालक.
घेतो घेतो. विशाल भाऊ काळे यांच्याकडून ती कुस्ती पुरस्कृत आहे. यशराज काळे हातवर करा. आलेला आहे ओंकार कोळेकर. चला बोडरे वस्तांच्या हाताला. विशाल काळे यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. विशाल भाऊ काळे चला. प्रेक्षक मंडळींच्या माहितीस्तव सांगतो.
या ठिकाणी
शेखर भाऊ, पलीकडे श्रेयस कारलेची आकाश कुस्ती जी चालली आहे, थांबा. प्रेक्षकांच्या माहितीस्तव सांगतो, बाहेर मी मुंडीला होतो, भैया गायकवाड इथे त्यांच्या गावात पन्नास हजार रुपये इनामा कुस्ती होती. ते आकाश भैया आणि रोहितचं प्रेम आहे, त्याच्यामुळे ती कुस्ती फक्त सात हजार, एका साईडला तीस तीस हजार घेतात. टाळ्या वाजवा जरा, एवढी चांगली पोरं आपल्या गावात आली. आणि दोन मिनिटं शेवटची माऊली काकांनी दिलेली आहेत. पैशासाठी कुस्ती लढली जात नाही, नावागावासाठी लढली जाते. कारले कुटुंब आणि गायकवाड कुटुंब महाराष्ट्राच्या कुस्तीचं पान उपसून बघा, कळेल काय इतिहास आहे त्या घराण्यांचा. पण अशा घरातली पोरं फक्त त्या आकाश काळेच्या मित्रप्रेमा खातर लढतात. जरा टाळ्या करा त्याच्यासाठी सुद्धा.
आणि महा सांगतोय, पण काय तोला मुलाचे आहेत, घरच्या परिस्थिती कोट्यधीश आहे पण नावा गावासाठी लढतायत. पुढची कुस्ती प्रतीक आवारे जय कचरे आणि श्रेयस कारले अनिकेत गायकवाडच्या कुस्तीला नितीन दादा गावडेंचा पुरस्कार. ते शबास. चंद्र शिंदे दीपक
चला
झेंडे यांच्या शुभास्थिती कुस्ती लागणार आहे.
चला भारत मोरे माजी सरपंच आणि पुणे जिल्हा नाभिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष
प्रतीक आवारे जय कचरे आखाड्यावरती चला.
भारत मोरे, दीपक बाजीराव, ज्ञानदेव मार्चंड काळे, साईकृपा ट्रान्सपोर्ट. चला आखाड्यामध्ये.
चला. आशिष बोरकर आंबोडी अंजीर व्यापारी यांच्याकडून दोनशे रुपये. बाबा सावकर दोनच कुस्ती आहेत तेवढ्या. अविनाश सोनवणे पोलीस पाटील यांचे पाचशे रुपये. पोलीस पाटील अविनाश भाऊ सोनवणे आपले मनापासून धन्यवाद आहे. पलीकडे कुस्ती लागते ऋषिकेश जोशी गोकुळ असतात तलीम पुणे आणि दिग्विजय जाधव कोल्हापूर. सुदाम श्रीपती काळे. चला कुस्ती करा. जय कचरे आणि प्रतीक आवारे. इकडं ऋषिकेश जोशी करताना जोगेश्वरी आणि भैरवनाथ महाराजांचा चैत्री यात्रेनिमित्त हा उरूस आणि त्याचा आखाडा मोठ्या भक्तिभावानं गाव एकत्रित येत असतंय आणि एवढं सुंदर मैदान संपन्न होतंय. माजी सरपंच बाळासाहेब मार्तंड काळे यांचे चिरंजीव पहलवान आकाश काळे त्यांच्या पुढाकारानं खऱ्या अर्थाने एवढं सुंदर मैदान होतंय. आखाडा फिरून लावला तर कोण पडतंय कोण पडतंय हेच कळत नाही नाना, पण खऱ्या अर्थाने या वर्षी सगळ्या कुस्त्या खड जोडून घेतल्या. टाळ्या वाजवा त्या आकाश काळेसाठी पुन्हा. टाळ्या न वाजवणारी मंडळी, माझा अनुभव आहे, दुसऱ्याच्या जागांना फुकट खाऊन येतात आणि एक रुपया आहेर न करत. ज्यांनी टाळ्या वाजवल्या ते दुसऱ्याला आहेर बी करतात आणि कौतुक करतात. टाळ्या वाजवा जरा त्या आकाशसाठी. ज्याच्याकडे दुसऱ्याचं कौतुक करण्याची क्षमता असते ना, देव त्याचं ऑटोमॅटिक कौतुक करत असतोय. बाजरी पेरल्यानं मका उगवत नाही, जे पेराल तेच उगवत असते. असे हे कुस्ती मैदान आज संपन्न होते सोनोरीला. आणि पुढं उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती प्रभू हनुमंताने एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिलं, तिला आपण हनुमंती कुस्ती म्हणतो. जरासंधी कुस्तीमध्ये प्रतिस्पर्धेला ठार मारलं जायचं, जांबवंती कुस्तीमध्ये प्रतिस्पर्धेला जखमी केलं जायचं आणि भीमसेनी कुस्तीमध्ये प्रतिस्पर्धेला पळून लावलं जायचं. असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार आहेत. आणि आधुनिक काळामध्ये हनुमंती कुस्तीचे दोन प्रकार, फ्रीस्टाईल आणि ग्रीको रोमन. डाव करण्यासाठी ज्या प्रकारात पायाचा आणि हाताचा उपयोग केला जातो बॅकवर्ड असतात, त्याला फ्रीस्टाईल कुस्ती म्हणतात. आणि ज्याच्यामध्ये कमरेपासून वरचा भाग डाव करण्यासाठी वापरला जातो त्याला ग्रीको रोमन कुस्ती म्हणतात. आणि या वर्षी ग्रीको रोमनची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आणि ग्रीको रोमनचा बादशाह
सोनवणे पोलीस पाटील सोनवणे आणि त्यांच्या सहकारी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचे.
आकाश भाऊ आणि भारत लोकरे पलान आखाड्यावरती फिरायला गेले. लाल अप्पर घातलेला भारत लोकरे, कुमार भारत केसरी पलान भारत लोकरे. हनुमान आखाडा वाजतात गणेश भाऊ बांगट यांचा पट्टा. शबास पाटील.
सचिन झेंडे.
ए दिग्विजय, कुस्ती मागताना पंचाला मागायची असते, बाहेर नसती. ए ऐकत जा. चला, कुस्ती नंबर पंधरा संपली. या दोन कुस्त्या घ्या. हो, आणि इकडं एक आता जोडलेली. चला, दोन योगासनपटू, एक पैलवान आणि दुसरा हाडाचा योगासनपटू आहे. इकडे अंकुश खांडेकर आणि पलीकडं पाटील सोबत, पलीकडं तो तुम्हाला सोडून देते, नाही तर घरची जेवायची पंचायत व्हायची. जोडलेलं नाही, जोडलेल्यांचाच गोळा करायचं. नाव सांगा. लक्ष्मण भाऊ, लक्ष्मण अण्णा पवार यांच्याकडून शंभर रुपये. दोन कुस्त्या आहेत. इकडं एका पायावर उभा राहिला खांडेकर, टाळ्या करा. पलीकडं पोट हलवतो तो पैलवान आहे वडकीचा. तब्येत बघा त्या पोराची. हा, बिस्किटच दिसतात लोकांचं, नुसतं लोळ्या दिसते ती. शाबास. ए ढकलू नका, मध्ये कुस्ती करा. अमृत भाऊ माळवतकर यांचे शंभर रुपये. आता एका बाजूला योगासनपटूंना बक्षीस गोळा होईल. आता या कुस्त्यांचा खजिनदार. हा चला, दोन योगासनपटू अंकुश खांडेकर हातावरती डिप्स मारतोय, पायवर अडकून घरी काय कोणी करू नका, टाळ्या करा त्याच्यासाठी. पाटील थांबित असतो पण हा योगासनपटूंसाठी जरा बक्षीस पुकार आता. हा अमृत माळकर यांचे शंभर रुपये. नियोजन हॉटेलच्या वतीनं शंभर रुपये. विठ्ठलजी काळे, सुनील आखाडे आणि तानाजी काळे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला. आकाश उर्फ बाळा सातव आणि ओंकार मरगजे दुसरा पुकार. आकाश सातव कोण आलाय का? आणि बाळा सातव
कान्हाप्पा चला आखाड्यामध्ये. विठ्ठल काळे
या ठिकाणी जो जमा झालेला इनाम होता नियोजन हॉटेलच्या वतीनं शंभर रुपये. विठ्ठलजी काळे, सुनील आखाडे आणि तानाजी काळे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला. आकाश उर्फ बाळा सातव आणि ओंकार मरगजे दुसरा पुकार. आकाश सातव कोण आलाय का? आणि बाळा सातव
कान्हाप्पा चला आखाड्यामध्ये. विठ्ठल काळे
या ठिकाणी जो जमा झालेला इनाम होता चौदा नंबरची कुस्ती ते सांगतोय. विठ्ठल सखाराम काळे, तुनी सुनील आखाडे, तानाजी सोपान काळे यांच्याकडून दहा हजार रुपये इनाम आहे. जवळजवळ आठव्या वेळेस नाव पुकार. कुस्ती करा, चला पलान कुस्ती करा.
अक्षय मार्गाचे पैलवान इकडे माईकशी संपर्क साधा जरा.
शबास. पलीकडे काय करणार आहेत का माऊली का काटेकर? याला रिलीज चाललंय नुसतं. सर्जेराव भाऊ काळे आणि विलास काळे, रामदास तात्या काळे, चला कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या.
ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, हार्दिक आभार, धन्यवाद आकाश भाऊ.
धन्यवाद. पुढची कुस्ती महादेव कचरे गणेश जाधव दुसरा पुकार. महादेव कचरे गणेश जाधव.